ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेवगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी कृषीमंत्री दत्ता भरणे हे शेवगाव तालुक्यातील भगूर इथे आले होते. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्यात. कृषीमंत्री भरणे यांनी अधिकाऱ्यांना निर्देश देताना म्हटलंय की सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीनं करावेत, एकही शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे. प्रत्यक्ष बांधावर जाऊन सर्व अधिकाऱ्यांनी पंचनामे करून घ्यावे असं त्यांनी म्हटलंय. नुकसान भरपाई येत्या दहा दिवसात किंवा दीपावली पूर्व सर्वांच्या खात्यावर जमा केली जाईल असे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी म्हटलंय. तसेच सर्व संबंधित अधिकाऱ्यांना काटेकोर सूचना करण्यात आल्या आहेत. या पाहणी दौऱ्यामध्ये भाजपच्या आमदार मोनिका राजळे या देखील उपस्थित होत्या.
सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजून होऊ शकते. अजून हे संकट काय टळलेलं नाही आहे. आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण साधारणतः राज्यामध्ये जवळजवळ त्र्याऐंशी लाख एकराचं नुकसान, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये सात लाख एकोणपन्नास हजार आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर ह्या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजाराचं चौतीस हजार एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान हे ऐंशी पंच्याऐंशी टक्के म्हटलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना हे सूचित करायचं आहे. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे, त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी दिलेले आहेत. हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत. ते शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हे आम्ही सगळीच मंडळी राज्य शासनाच्या वतीनं करतोय आज. त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो, ज्याचं ज्याचं नुकसान जे ज्या या अतिवृष्टीमुळे झालं असेल, ज्या त्या प्रकार झालं असेल, त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल.
काही शेतकरी संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.